मारा एकामेकाला, मारतो का? मारो.
टीस करता टीस.
इथं पाय बोलितो.
ये भित्रे. हे लिले लिले.
लुडो ए लुडो.
लुडो बोलतो. लिओ.
नियो ना नियो.
लुडो लुडो नियो कुठे गेला? जा जा नियो, रश रश कर नियो, रश कर. सो हे व्हॉट्सअप गाईज, कशा तुम्ही? I hope तुम्ही सगळे बरे असाल. सो गाईज गुड मॉर्निंग. उठलो, आंघोळ बिंगोळ झाले, आता नाश्ता पण झाले आणि चाललो आता. कुठं आलो?
आळंदीला माल घालला.
माल माल घालायला. तुझी इच्छा अशी माल घालावी, तुझी इच्छा माल घालावी.
माल घालले. आ माल घालले.
नको. सो गाईज चाललो आता आळंदीला. कोणच्या सोबत माहिती आहे का? ज्या डायरेक्शन माहीत चाललं तुम्हाला समजलं असं कोणच्या सोबत चालल्या दाखवतो चला. त्यांना लेट केले मिनिट्स. नाही नाही येतं के या चला, मालबी घालू माझे.
तुझे घालू का आम्ही?
त्याच सांग ना, मालबी घाल चला. चलो बाय बाय. तर गाईज कोणच्या सोबत चाललं माहिती आहे का? केसा घेत बघा. आयच्या आता आंघोळ केले. भाई काय बोलता?
काय बोलणार, माल घालतो आज.
नको.
अरे राहू दे आता चाललंय ना.
पप्पाने सांगितलं माल ना घालायची यांच्या
माल घालायची मोठी माल घाल चल. बस पुढे तिकडनं.
पुरं असो. सो गाईज चला आता चाललो बाहेर तुमच्या बरोबर. तात्या मग तू तात्याने बसू दे पुरं. यो एक आपल्या सोबत म्हटलं बाहेर जाय रे.
बाहेर ना ना.
सो गाईज निघू आता चला थोड्या वेळात.
हा तिकडे.
सो गाईज आता आम्ही इथं आलोय आणि कुठं आहोत आता आपण आता?
हे आळंदी धर्मशाला. ही सावळाराम बाबाने 50 वर्षापूर्वी ही बांधली धर्मशाला आणि या धर्मशालेमध्ये आपण आहोत. आता इंद्रायणीमध्ये जाणार, इंद्रायणीचं दर्शन घेणार आणि नंतर माऊलीच्या दर्शनाला जाणार.
ठीक आहे. तर गाईज आता धर्मशाळेतून चाललो दर्शन घ्यायला, तर चला जाऊया आता.
हे इंद्रायणी माता आहे. या इंद्रायणी मातेमध्ये स्नान केलं की आपली सर्व पापे निघून जातात, दोष निघून जातात, जळून जातात. आणि या इंद्रायणी मातेमध्ये ज्ञानोबाराय, निवृत्तीनाथ दादा, मुक्ताई आणि सोपान काका इथे स्नान करून अनेकांचं कल्याण केलं. याच इंद्रायणीच्या तीरावर ज्ञानोबारायांनी समाधी घेतली. इंद्रायणी काठी देवाची आळंदी आणि लागली समाधी ज्ञानेशाशी हा अभंग सर्वांना श्रुत आहे, पाठ आहे. म्हणून देवाची ही आळंदी आहे आणि या देवाच्या आळंदीमध्ये ही इंद्रायणी तीर आहे. आणि इंद्रायणी तीरावर जो जो या स्नान करतो, जो पठण करतो त्याला परमात्म्याची प्राप्ती होते, ज्ञानोबारायांची प्राप्ती होते. म्हणून हे आळंदी क्षेत्र हे सर्वात श्रेष्ठ क्षेत्र आहे. म्हणून ह्या ज्ञानोबारायांनी इथेच समाधी घेतली. इथे 84 सिद्ध आहेत आणि 84 सिद्धाचा सिद्ध भेट मेला तो सुख सोला. म्हणजे हा सोला म्हणजे कुठं स्वर्गात सुद्धा नाही असं हे तीर्थक्षेत्र आहे. आळंदी हे गाव पुण्यभूमी ठाव, दैवताचे नाव सिद्धेश्वर.
आणि हा सिद्धेश्वराचं ठिकाण आहे आणि या सिद्धेश्वराच्या ठिकाणीच ज्ञानोबारायांनी 108 वेळा समाधी घेतली आहे. म्हणून एक आळंदी हे क्षेत्र हे पवित्र आणि पावन आहे, सर्वांना पवित्र आणि पावन करणार आहे.
सो काही इंद्रायणी नदीशी निघलो आणि हा या साईडला बॅक साईडला नदी इकडं आणि इकडं पुढं मार्केट आहे. हे बघा, आता कुठं मंदिराकडे चाललो ना, तर आता मंदिराच्या इकडं चाललो.
मंदिरात. संध्याकाळी काय करणार आहे?
सो गाईज, ही मंदिराची फ्रंट साईड आहे आणि आता इकडून एंट्री मंदिरात जायला. तर आता जाऊया मंदिरात, चल.
चला.
हे ज्ञानोबारायांचं समाधी मंदिर आणि समाधी मंदिराचं महाद्वार आहे आणि या महाद्वारातून माऊलीच्या दर्शनाकरता सर्व भाविक भक्त जात असतात. आणि हे पुढे येऊन आपण जर बघितलं तर
म्हणून आता
हैबत बाबा, हिला हैबत बाबा पायरी म्हणतात. हैबत बाबा पायरी आहे आणि या हैबत बाबाची पायरीचं दर्शन घेण्यासाठी अनेक भाविक आतुर झालेले असतात. आणि हैबत बाबांनी आपल्या गळ्यामध्ये ज्ञानोबारायांच्या पादुका घेऊन पंढरपूरची वारी केलेली आहे. म्हणून त्यापासून जवळ 17व्या शतकात ही पायरी हैबत बाबा चालू केली आहे.
तर काही दादा पुढे बाकी बघू शकतो दर्शनासाठी तुम्ही.
लाईनीत चालत इकडनं इकडनं इकडनं.
नाही नाही.
हे शांतिब्रह्म एकनाथ महाराज यांचे पार आहे. जेव्हा ज्ञानेश्वरी पदसिद्धी करण्याच्या आधी ज्ञानेश्वर महाराज एकनाथ महाराजांच्या स्वप्नात गेले आणि स्वप्नात गेल्यानंतर सांगितलं की अजान वृक्षाची मुली माझ्या कंठाला लागली आहे. हे निमित्त फक्त होतं, परंतु ज्ञानेश्वरी सिद्धी करण्याकरिता आणि त्यावेळचा परिस्थितीचा विचार जर केला तर ज्ञानोबाराय हे एकनाथ महाराज स्वप्नात गेले आणि नाथ महाराज स्वप्नात जाऊन नाथ महाराज इथे आले. आल्यानंतर इथे समाधीचं ठिकाण मिळत नाही आहे, तेव्हा एकनाथ महाराज या पिंपळाच्या झाडाखाली अनुष्ठानाला बसले आणि अनुष्ठानाला बसल्यानंतर ज्ञानोबारायांनी मार्ग दाखवला समाधीचा आणि समाधीच्या मार्गात कुठून जायचं हे ज्ञानोबारायांनी एकनाथ महाराज इथून सांगितलं आणि म्हणून याला नाथपार म्हणतात. मुक्ताई मातेचं मंदिर आहे. वारी आहे. आज मंगळवार मुक्ताई माता आकाश तत्वामध्ये विलीन झाली, तो आजचा दिवस आहे. आज वद्य एकादशी आहे, वैशाख वद्य एकादशी आहे आणि या एकादशी माऊली मुक्ताई आज आकाश तत्वामध्ये विलीन झाली आणि ज्ञानोबारायांनी समाधी मंदिर चित्रण केलं. हा पांडुरंग परमात्मा ज्ञानोबाराय समाधीच्या ठिकाणी आलेले आहेत. ते सर्व संत माझे निवृत्ती ज्ञानदेव सोपान आणि हे सर्व ज्ञानदेव महाराज हे सर्व संत महात्मा ज्ञानोबारायांची समाधीस्थानी आले होते. म्हणजे ही प्रतिकृती इथे उभारलेली आहे आणि ज्ञानोबारायांचा समाधी ही बरोबर याच्या मागच्या बाजूला आहे. इथे सिद्धेश्वर मंदिर आहे. पुढे हा सिद्धेश्वर मंदिर आहे आणि सिद्धेश्वर मंदिराच्या इथे हा नंदी आहे. या नंद्याच्या बाजूने नंदी बाजूला गेला आणि इथून ज्ञानोबाराय समाधीच्या ठिकाणी गेले. या नंदीला उठविला नंदी शिवाचा डवला आणि उघडीली शिला विवराची आणि या विवरात जाण्याकरिता ज्ञानोबाराय या नंदीला बाजूला करूनच इथून गेलेले आहेत. याला नामदेवराव होते, नामदेवरावांचे चिरंजीव चारी होते आणि सर्व संत महादेव होती आणि याच ठिकाणावरून ज्ञानोबाराय समाधी करता गेलेले आहेत.
भाई गर्दी बघा, वर्षात एकादशी आहे ना म्हणून फुल गर्दी आहे, फुल. सो गाईज, गर्दी बघा, वरती पण लाईन, ही पण लाईन. आतनं दर्शन भेट वाटतं. पब्लिक बघा, पब्लिक बघा. कसं माहिती का, आम्ही तिकडून वरती आलो तर इथून असं अख्खा पूर्ण फिरून फिरून बघा. आता असाच फिरून आम्ही की आम्ही इकडून वरती जाऊ, वरती जाऊन असं फिरून असं पुन्हा असं सेम टू सेम असा फिरू आणि इकडून खाली येऊन मग तिकडून त्या साईडला जाऊ. म्हणजे 1-1.5 तास फिक्स. हा, इथून जाऊ, तिकडून खालशी आलो, एवढा फिरू, वरती जाऊ, नाही इकडून वरती जाऊ लागे, इकडून खाली येऊन पुन्हा तिकडे जाऊ. 1-1.5 तास लाईनिंग फिक्स आहे इथंच. भेटला का आणि?
नाही भेटला अजून.
गाईज, आता आम्ही एवढा पूर्ण असा तिकडून असा फिरत, असा फिरत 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 तिकडून असा पूर्ण फिरत आलो गाईज. आणि आता सेम असा सेम टू सेम वरती जायचं आहे. मग वरती इकडून खाली येऊ आम्ही, मग तिकडून लगेच असं जाऊ. तर वरती येऊन दाखवतो भाई. आवरात आम्ही फिरल्या आता, आवडे प्रदक्षिणा घातल्या. काकू काय आला?
पाय दुखायला लागला, टाकली मारूनच गेली.
काकू एक उडी मारून गेल्या. खाली बघितलं असेल, सेम सेम गर्दी अशीच वरती. इकडं मागं आणि इकडे पण बघू आता कवा होतो.
माणसाला फळसिद्धी लवकर प्राप्त होते, ज्ञानेश्वरीचं ज्ञान होतं. ते सर्व लोक पारायणाला बसले. हे सुवर्ण पिंपल आहे. जयाचे द्वारी सोन्याचा पिंपल, अंगे अशी पण रेडा बोले. ज्ञानोबारायांच्या मातोश्रीने प्रदक्षिणा केल्या होत्या आणि प्रदक्षिणा केल्यामुळे ज्ञानोबारायांसारखे अवतार, सपनसारखे अवतार, मुक्ताईचा अवतार आणि मुक्ताईचा अवतार झालं. ते हे सुवर्ण पिंपळ आहे. हे ज्ञानोबारायांच्या द्वारात आहे. जगामध्ये श्रीमंत लोक भरपूर असतील, पण त्यांच्या द्वारात सोन्याचं पिंपल नसेल, पण ज्ञानोबारायांच्या द्वारामध्ये सोन्याचा पिंपल आहे. म्हणून आपण जेवढ्या प्रदक्षिणा कराल तेवढं फळद्रूप होत असतो. इथे अजानुक्षी बाग बघितली. ज्ञानेश्वरीचं पारायण केल्यानंतर ज्ञानेश्वरीचं ज्ञान होते आणि समाधी दर्शन आपण घेतलेलंच आहे. आणि समाधी दर्शन घेतल्यानंतर सिद्धेश्वर भगवान आणि अजानुक्षी बाग आणि सुवर्ण पिंपल आहे. म्हणून सुवर्ण पिंपलाला आता आपण प्रदक्षिणा करणार आहोत.
सो काही दर्शन झाले आणि आता नाश्ता करायला असलो. डोसा आहे.
फराळ फराळ.
कसला डोसा आहे?
हा वरीचा डोसा आहे आणि हा सर्वात प्रसिद्ध हॉटेल म्हणजे रमेश टी. म्हणजे सर्वात उपवासाचे पदार्थ
तर गाईज, आता नाश्ता करून घेतो. राज भूक लागले, भूक लागले.
हे उपवासाचा डोसा आहे, वरीचा डोसा आहे.
हा भाई, उपासाचा डोसा आहे. घेतो आता नाश्ता करून. या नाश्ता करला. तर गाईज, इथं खूप साऱ्या माला आहेत.
एक यशला घ्यायचे आहे, हा, आणि एक पप्पाला, एक मम्मीला, हा, आणि हर्षला एक.
मग तीन घेता आम्हाला. चार दिला नको.
दीदी नको, दीदी नको द्या.
दिदी नको, राहू दे. तात्या एकदम माल घाल. मग काकू तुला इजायला सांगतात.
बोला नाही का तुम्ही?
नाही नाही नाही, लांबचे रामकृष्ण हरी. नको या मला.
हे बघ.
हे पप्पाला गोप का?
चैन चैन.
मी पप्पाला गोप.
ही
ये गोपा नको आम्हाला. मी घे ना तू घे.
अरे घे, 24 कॅरेट आहे, 24 कॅरेट.
तू घे. नको बाई, मला सोन्या जीवत ना. तर गाईज, घाला मला. तर दर्शन झालं, नाश्ता बिष्टा सगळं झाला. आता चाललो घरी. बघू विषय काय फक्त सांगतो मला.
हे ज्ञानेश्वर महाराजांनी चालवलेली भिंती, ज्याला चांगदेवाला ज्याला आले वाघावर बसून, त्याला ज्ञानोबारायाने भिंतीला आज्ञा केली. एक योगी राज आपल्या दर्शन लेत आहे म्हणून भिंतीला आज्ञा केली आणि ज्ञानोबारायाने भिंत चालवली. चालविली जड भिंती, हरली चांगयाची भ्रांती. हे चांगदेव महाराज आहेत.
वाघावर बसून आला म्हणून.
हे निवृत्ती ज्ञानदेव सोपान आणि मुक्ताबाई इथे भिंतीवर सकाळ सकाळी गुण गुणावर शकत आहेत आणि त्याला चांगदेव महाराजांचा निरोप आला आणि आल्यानंतर योग्याच्या दर्शनाकरिता समोर जायला पाहिजे म्हणून भिंतीला आज्ञा केली. वाघावर बसून आले आणि हातामध्ये सापाचा चाबूक होता. चांगदेवाची सजीवावर विजय मिळाला होता, पण ज्ञानोबारायाने निर्जीव विजय मिळाला होता आणि म्हणून ज्ञानोबाने भिंत चालवली आणि चांगदेवाचा गर्व हरण केला आणि ही ज्ञानोबारायाने चालवलेली भिंत आहे. हे वडगाव चौक आणि वडगाव चौकामध्ये ही भिंत चालवली आहे.
काहीच निघलो आता तिकडून आळंदीशी, म्हणजे आता चाललो घरी. बरं वाटलं आई, दर्शन बिर्शन घेतलं. आणि मी पहिल्यांदा आलतो आळंदीला दादा.
दर्शन बिर्शन.
असं आहे का?
हा.
आता येत राहा.
हा, आलोच ना भाई, पहिल्यांदा आलतो. तर चला जावं तर एक घरी. नियो नियो काय आहे? तो चावतो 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 माझे. ये वरती नियो, ये वरती नियो, वरती ये, ये वरती, वरती ये, वरती ये. अरे नियो वरती ये. चावतो चावतो गोंडू, चावू नको. ये ये वरती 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 ये वरती. न्यूट्या न्यूट्या ये वरती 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 ये. गांडू. आम्ही तर घरात लिली पण आहे. लिली शिवरी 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 शिवरी.
सो गाईज आता म्हणजे मगाशीच घरी आलो. बघला असेल तुम्ही लिओ कशा उड्या मारत होता. बाय बाय, इकडे इकडे फेकू नको, नाही नाही येणार. तर गाईज घरी आलो आणि आता चाललो तिकडं घराच्या जागेवर. बघू तर कसा काय काम झाले आजच्या दिवसाचं. तर तिकडं जाऊनच बघू. चला आता पप्पा गेलेत पाणी मारायला, तर आपण पण जाऊया. सो गाईज आता इकडं आलोय. बाकी काम तर काय झालं, फक्त हे दिसतं ना पट्टे, जे पट्ट्या त्या पट्ट्या तिथे आहेत, त्या पट्ट्या तिथं बी पट्ट्या आहेत. फक्त पट्ट्या डोकल्या आणि याचं बॉक्स बनवलं, म्हणजे कॉलमचं बॉक्स बनवले, 7 कार्ड बनवले. आणि पप्पा पाणी मारताना नाही दिसणार, माहिती आहे ना. आलो की बल लावले, कसला बल कसला आहे, बराच मोठा बल आहे. सगळ्याच हां आता दिसतं बाबा. पप्पा तर पप्पा पाणी मारताना जरा थांबताना नाही आयुष्य घरी जातो मग. आता तिकडून आलो घरी, कपडे वपडे काढले आणि पप्पा शेड्यूल तर भराव. तर काय आणले बघा, TV आणले एक वरती ग्लाशी छोटीशी TV. ए पण पण माझ्या ब्लॉग लावले. थांब एक टॉर्च बंद करून दाखवतो. बघू शकतात आम्हाला लागते जाऊ त्यांनी बघायला. हा म्हणजे सगळी करतात. तरी TV आणले पप्पाने. TV कितीला भेटले?
100 करोड.
TV कितीला भेटली?
100 करोड.
ड्रास माग असेल ना, 50-60 कोटीला असेल.
100 करोड.
100. कौल फ्राय चिकन कोळीवाडा. सो गाईज आता म्हणजे मगाशी पप्पाचा जरा फेसवन ती दीदी जरा दहावी नापास झाली म्हणून तिला फोन आणले. तर अनबॉक्सिंग कर फोनची. आले तुफान किती जिद्द ना सोडली, श्वास घेतली आकाशी, स्वप्ने झाली पुरी, लढलो आणि जितलो मी काटच्या वाटेवरी, दुश्मन बी आज मला सलाम करी.
कॉपीराईट येलो.
उडू दादा तू आत्माची काय शूट करत. सो गाईज बघू शकता दीदीचा 16 Pro Max.
25 Pro.
मग वॉलपेपर पण ठेवला. माझ्याशी मोठे कॅमेरे आहेत रे, म्हणजे भारी वाटतं.
दाखव ना, मी बोलतो.
काय काय दाखवू? ये कोण रे भाई?
क्या रे साले, एक्सपोज कर रहे क्या मुझे? काय स्विमिंग करतं का? मोगॅटो मोगॅटो,
करना करना वापस.
पाहू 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 पाहू, पाहून दाखव ना, पाहून दाखव. अरे पाहून दाखव बाबा, अरे पाहून दाखव. अरे चावतला, पाहून दाखव. अरे पाहून दाखव,
बघ बघ बघ, मार
पाहून दाखव.
तुला मारला बघ कसं करतो.
अरे पाहून दाखव.
बघ बघ.
जाऊ चिरको त्याला आता, पाहून दाखव.
चल ये, चल लिओ.
तसा झोपला. सो गाईज, झाला सगळा दिवस कापला आजचा आणि थोडा पाय दुखता, कारण की 2-2.5 तास लाईन उभा होतो आणि थोडासा फिरलो, मग बाकी गाडी बसून होतो. <laughs> तर दिवस खपला आजचा आणि ब्लॉग पण इथं एंड करूया. कसा वाटला ब्लॉग? आवडला असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. गुड नाईट, शिवरात्री, bye bye.